नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये भन्नाट टिप्स. तर आपली पहिली टीप आहे, सगळ्यांसाठी रोज काय करायचं हे ठरवताना अनेक गृहिणींना वेळ जातो आणि विचार करत बसताना इतर कामं देखील थांबतात. तर यासाठी एक स्मार्ट उपाय म्हणजे वीकली मील प्लॅन. रविवारी फक्त एक तास काढा आणि आठवड्याभराचा मेनू ठरवा. सोमवारी पोळी भाजी, मंगळवारी भात, बुधवारी उपवास असेल तर साबुदाणा खिचडी असं पुढे ठरवा. भाज्या धुवून चिरून ठेवू शकता. कांदा लसूण पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे दररोज काय बनवू या प्रश्नाला उत्तर मिळतं आणि तयारी असली की वेळही वाचतो, दिवस सुरळीत जातो आणि मनही शांत राहतं. तर आपली दुसरी टीप आहे, आपल्याला आठवडाभरात किंवा एका दिवसात खूप सगळी कामं करायची असतात, पण ती विसरली जातात किंवा उशिरा करावी लागतात. यासाठी तुम्ही यादी लिहिणं हा पहिला टप्पा आहे, पण त्यात वेळ जोडणं हा दुसरा आणि खूप महत्त्वाचा टप्पा आहे. कामाची यादी करा आणि प्रत्येक कामासाठी किती वाजता करायचं आहे ते लिहा. उदाहरणार्थ, सकाळी 7:30 वाजता चहा ठेवायचा आहे, 8:30 वाजता मुलांचा टिफिन भरायचा आहे, 11 वाजता पाणी तापवून ठेवायचं आहे. ही यादी मोबाईलच्या नोट्समध्ये ठेवा किंवा किचनमधील भिंतीवरती चिटकवा. वेळ ठरवली असेल तर काम लवकर होतं आणि दिवसाचं नियोजन तुमच्याकडेच राहतं. तिसरी टीप आहे, अनेक गृहिणी सकाळी गडबडीत असतात. चहा, नाश्ता, डबे, लहान मुलांची तयारी, नवऱ्याची तयारी, सगळं एकदम. पण जर तुम्ही रात्री झोपण्याआधी फक्त 15 मिनटं घरभर फिरून उद्याची तयारी केली तर सकाळचा अर्धा तास वाचतो. उदाहरणार्थ, उद्याच्या कपड्यांचा सेट ठरवून ठेवणं, लंच बॉक्ससाठी लागणारे साहित्य बाहेर काढून ठेवणं किंवा भाजी फ्रीजच्या वरच्या रॅकमध्ये ठेवणं. हे सगळं एकदम सोपं आहे, पण आधी आणणं तर सकाळी तुमची गडबड निघून जाईल आणि दिवस अधिक सकारात्मक सुरू होईल. चौथी टीप आहे, मोबाईल म्हणजे वेळेचा शत्रू असं वाटतं, पण जर योग्य वापर केला तर तो आपला मैत्रीण बनतो. प्रत्येक गृहिणीकडे मोबाईल असतोच, पण आपण त्याचा अलार्म आणि रिमाइंडर फीचर फार कमी वापरतो. जर तुम्ही घरकामाच्या ठराविक वेळा मोबाईलमध्ये सेट केला तर तुम्हाला आठवण करावी लागणार नाही. उदाहरणार्थ, रोज दूध उकळायला विसरता, मग 10:30ला अलार्म लावा. कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाकायचे असतील तर 12 वाजता रिमाइंडर लावा. यामुळे काम वेळेत पूर्ण होतं आणि विसरभोळेपणा पण कमी होतो, वेळ वाचतो आणि कामाची शिस्त देखील लागते. पाचवी टीप आहे, जर एखादं काम मोठं वाटत असेल, जसं की पोळ्या लाटणं, भाजी चिरणं, कपडे धुणं, तर त्याची थोडी तयारी आधीच करून ठेवा. त्यामुळे तणाव कमी होईल. रात्री 5 ते 7च्या वेळेस तुम्ही दुसऱ्या दिवसासाठी भाजी चिरू शकता, फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवू शकता किंवा कपडे धुण्यासाठी थोडेसे भिजत टाका. तर हे प्री वर्क केलं की सकाळचं किंवा दुपारचं अर्ध काम कमी होतं. आपली सहावी टीप आहे, घरकाम म्हणजे फक्त बाईचं काम ही जुनी संकल्पना आता बदलायला हवी. घरात सगळ्यांनीच हातभार लावायला हवा. सकाळी चहा करताना मुलांना त्यांच्या कपड्यांचा टॉवेल ठेवायला लावा. नवऱ्याला फळ चिरायला सांगायला काहीच हरकत नाही. तर हे करताना प्रेमाने आणि समंजसपणाने सांगणं महत्त्वाचं आहे. प्रत्येकाचं एक काम असलं तर तुमच्यावरचा भार हलका होतो, तुम्हाला वेळ मिळतो स्वतःसाठी. जबाबदारी वाटल्याने मुलांमध्ये शिस्त येते आणि घर एक टीमसारखं काम करतं. तर आपली सातवी टीप आहे, जेव्हा आपण TV बघतो तेव्हा आपलं शरीर विश्रांतीत असतं, पण हात निवांत असतात. यावेळी जर तुम्ही पोळ्यांचं पीठ मळून ठेवणं, फोडणीसाठी लागणारे पदार्थ सोलून ठेवणं किंवा एखादी भाजी निवडली तर एकाच वेळी दोन गोष्टी होतील. करमणूकही होईल आणि कामही पूर्ण होईल. वेळेचा उपयोग होतो आणि नंतर ते काम स्वतंत्रपणे करायला वेळ काढावा लागत नाही. एकटी बाई जर दिवसभर अनेक जबाबदाऱ्या सांभाळत असेल तर अशा डबल टास्किंगचा फायदा तुम्हाला होतो. आठवी टीप आहे, दररोज सकाळी डब्बा बनवताना अनेकदा वेळ कमी पडतो, म्हणून आठवड्याचा डब्बा प्लॅन तयार करा. सोमवारी उपमा, मंगळवारी पुलाव, बुधवारी पोळी भाजी अशा प्रकारे रोज वेगळा आणि संतुलित डब्बा ठरवू शकता. त्यासाठी लागणाऱ्या साहित्यांची यादी रविवारीच करून ठेवा. काही तयारी आधीच करून ठेवा, तर सकाळी केवळ 10 ते 15 मिनिटात तुम्ही डब्बा तयार करू शकता. हाच वेळ तुम्ही स्वतःच्या तयारीसाठी देखील वापरू शकता. तर आपली नववी टीप आहे, मुलं अभ्यास करत असताना आपण फक्त मोबाईल बघून राहतो, बसून राहतो किंवा मोबाईल बघत बसतो, पण हीच वेळ तुमच्या स्वतःच्या दुसऱ्या कामाचे प्लॅनिंग करण्यासाठी ठरवा. दुसऱ्या दिवशी कोणते महत्त्वाचे फोन करायचे आहेत, कोणती बिलं भरायची आहेत, काही खरेदी करायची आहे का, हे सगळं एका डायरीत लिहा. यामुळे मेंदूत सतत विचाराची गर्दी होणार नाही आणि तुम्ही अधिक स्पष्ट निर्णय घेऊ शकता. दहावी टीप आहे, तुम्ही घरासाठी सगळ्यांसाठी सतत काहीतरी करत असता, पण स्वतःसाठी वेळ ठरवलात का? आठवड्यात एक तास फक्त स्वतःसाठी ठरवा. रविवारचा दुपारी किंवा गुरुवारी सकाळी. यावेळी तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, पुस्तकं वाचा, चालायला जा, हलकं मेडिटेशन करा किंवा आवडती म्युझिक ऐका. हे सगळं तुमचं मानसिक आरोग्य सुधारतं. तुम्ही आनंदी असाल तर घर देखील आनंदी राहील. तर हे वेळ नियोजनातलं एक महत्त्वाचं भाग आहे. 11वी टीप आहे, तुमच्या फ्रीजमध्ये रंगीबिरंगी प्लास्टिक किंवा स्टीलचे डबे वापरा आणि प्रत्येक रंग एक ठराविक कामासाठी असू द्या. जसं की हिरव्या डब्यात चिरलेल्या भाज्या, लाल डब्यात उकडलेले मसाले, पिवळ्या डब्यात स्नॅक्स. यामुळे वेळ जात नाही शोधण्याचा आणि काय कुठे ठेवलं हे पटकन लक्षात राहतं. डबे लावतानाही त्याची उंची, उपयोगाची नियमित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. स्वयंपाकघरातील गडबड नियमित कमी होते यामुळे आणि एक चांगली सिस्टम राहते. 12वी टीप आहे, घरात फोनवर गप्पा करताना आपण केवळ इकडून तिकडून फिरत राहतो, पण याच वेळेचा उपयोग करून घ्या. कपड्यांच्या घड्या घाला, टॉवेल फोल्ड करा, छोट्या पिशव्या लावा, भाजी निवडा. यामुळे दोन्ही कामं एकत्र पूर्ण करू शकता आणि वेळ साठतो. ही सवय एकदा लागली की तुम्हाला फोनवरती गप्पा करताना गिल्ट वाटणार नाही आणि घरकामही हलकं होतं. तुम्ही केवळ बोलत नाही तर तुम्ही काहीतरी निर्माण देखील करताय. 13वी टीप आहे, रोज किराणा घेणं म्हणजे वेळ आणि ऊर्जा दोन्हीचा उपाय आहे. त्यापेक्षा महिन्यात एकदा सविस्तर यादी तयार करून बजेट खरेदी करा. डाळ, तांदूळ, मसाले हे सगळं एकाच वेळी आणल्यास आठवडाभर आपण किराणा दुकानात फेऱ्या टाळू शकतो. यादी फ्रीजवरती लावा, जेव्हा काही संपतं तेव्हा ते लगेचच तिथे लिहून ठेवा. अनावश्यक खर्च देखील टाळला जातो आणि तुम्ही अधिक नियोजनबद्ध गृहिणी बनू शकता. 14वी टीप आहे, जेव्हा आपण काही गॅसवरती उकळत ठेवतो, दूध, भात, डाळ, तेव्हा आपण काहीतरी करत राहतो, पण बहुतेक वेळा तो वेळ वाया जातो किंवा मोबाईल स्क्रोलिंगमध्ये निघून जातो. म्हणून एक छोटी 2 मिनिटाची कामांची यादी बनवा, जसं की ताट लावणं, स्वयंपाकघरातील कचरा काढणं. तर हे छोटं काम तेव्हाच पूर्ण करा. अशा छोट्या यादीमुळे तुमचा वेळेचं व्यवस्थापन इतकं सुधारतं की मोठं कामही लवकर वाटून घेतलं जातं. 15वी टीप आहे, रविवारी रात्री 8:30 ते 9 ही वेळ तुमच्यासाठी ठेवा. यामध्ये पुढच्या आठवड्याचं बारीक सारीक नियोजन करा. मुलांचा शाळेचा दिवस, कोणती 5 जेवण करायचे आहेत, बाहेर बाजारातून काय आणायचं आहे, कोणाचा वाढदिवस आहे का, तर हे सगळं लिहून ठेवा. जर तुम्ही हे रविवारी ठरवलं तर सोमवारपासून तुमचा जो दिवस आहे तो हसत खेळत गोंधळात जाणार नाही. 16वी टीप आहे, बऱ्याच वेळा आपण अनेक कामं एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करतो. फोनवरती बोलता बोलता चहा करायचा, TV बघता बघता कपडे वाळवायचे, पण यात कामात चूक होते आणि मन थकते. यामुळे एकाच वेळेस एकच ही संकल्पना स्वतःच्या जीवनात आणा. पूर्ण लक्ष त्या एकाच गोष्टीवरती ठेवा. जेव्हा आपण मानसिकपणे फक्त त्या कामात असतो तेव्हा ते काम लवकर आणि नीट होते. यामुळे मन शांत ठेवा आणि चूक होण्याचा धोका टाळतो. मल्टीटास्किंग फक्त तंत्रांसाठी असू द्या.
17वी टीप आहे, संध्याकाळी जेव्हा घरातले सगळे एकत्र असतात तेव्हा फक्त 30 मिनटं सगळ्यांनी मोबाईल बाजूला ठेवा. या वेळेत फक्त संवाद साधा, खेळा, हसा, खा. या छोट्या सवयीने तुमचं कुटुंब अधिक जवळ येईल आणि मोबाईलमुळे होणाऱ्या वेळेच्या अपायाला मर्यादा येते. घरात सकारात्मक ऊर्जा पसरेल. तुम्ही या वेळेत मुलांचं मन ओळखू शकता, नवऱ्याशी चर्चा करा. हे सगळं केल्याने मानसिक आरोग्य तर सुधारतंच, पण खरा वेळ उपयुक्त वाटतो. 18वी टीप आहे, किचनमध्ये जर तुम्ही प्रत्येक गोष्ट शोधत बसला तर 10 मिनिटाचं काम 30 मिनिटाला होतं. म्हणून कामाचे स्टेशन तयार करा, जसं की चहा बनवायचं, भाज्या कुठे ठेवायच्या, पोळी भाजी करायचं. तर ही सिस्टम एकदा सेट केली की कोणतंही काम जलद होतं आणि विचार करत बसायचा वेळ कमी होतो. एक व्यावसायिक स्वयंपाकघर तयार करा. 19वी टीप आहे, तुम्ही सतत काही ना काही करत असता, पण शरीर आणि मनाला विश्रांतीही हवी असते. म्हणून रोज एक तास ठरवा ज्या वेळेत तुम्ही काहीच करणार नाही, ना कपड्यांची घडी घालणार, ना साफसफाई, ना मोबाईल स्क्रोलिंग. फक्त स्वतःसोबत थांबा. डोळे बंद करा, खिडकीतून बाहेर बघा, मंद गाणी ऐका. ही वेळ कोणाचीच डिस्टर्ब करायची नाही आणि घरातल्यांनाही असं सांगा. अशा पद्धतीने वेळेचं व्यवस्थापन केलं तर तुम्ही ताजेतवाने होऊ शकता आणि पुन्हा कामाला तयार होऊ शकता. 20वी टीप आहे, आपण काम करायची यादी तर कायम करतोच, पण जे काम झाले त्याचं कौतुक करत नाही. दिवस संपताना तुम्ही किती कामं केली त्याची यादी बघा आणि स्वतःला एक स्मित आणि एक वा आज छान झालं अशी शाबासकी स्वतःला द्या. यामुळे सकारात्मकता तुमचं पुढचं नियोजन सोपं करते. तुम्हाला असं वाटायला लागतं की मी वेळेचं व्यवस्थापन करू शकते. ही भावना खूप महत्त्वाची आहे, कारण की वेळ फक्त घड्याळात नाही, तो आपल्या मनातही असतो. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि मी कशी माझी वीकली प्लॅन करते तर मी ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक शेअर करते, तर तुम्ही तिथून चेक करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या आठवड्याची पूर्ण प्लॅनिंग करायला इझी जाईल. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.